हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत अशी मशीन ज्याच्यामध्ये तुम्ही पीठ मळू शकता. म्हणजे हे काय मिक्सर नाही आहे, ज्युसर नाही आहे, ग्राइंडर नाही आहे, हे फक्त पीठ मळायचं मशीन आहे. म्हणजे ज्या ग- गृहिणी असतात, ज्यांना ऑफिसला जावं लागतं किंवा लहान बाळ आहेत घरामध्ये किंवा कोणाला हाताचा प्रॉब्लेम आहे की त्यांना नाही पीठ मळायला जमत, तर अ, त्यांच्यासाठी खूप उपयोगी असं आहे. अ, हे Gadgetsच म्हणू शकता ह्याला तुम्ही. तर हे पीठ मळायचं मशीन आहे. तर ह्याची डिटेल माहिती घेऊया. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल सांगा ना, हे एक्झॅक्ट आहे काय, कसं यूज करायचं आहे?
ये दीदी है ना, अपना आटा मेकर है.
हां.
किसी को कैसा हाथ का वगैरह प्रॉब्लम रहता है ना, तो इसमें बनाने में इजी गिरता है.
हम्म, हम्म. हम्म.
ये इलेक्ट्रॉनिक मशीन है.
अच्छा.
ये नॉन स्टिक का पॉट भी आता है इसमें और एस एस पॉट भी आता है, दोनों भी आता है.
हां. हम्म.
ये उसका ब्लेड है.
हां.
ये अपन ने ब्लेड लगा दिया ना, तो क्वांटिटी के हिसाब से अपना इसमें मेजरिंग दिया हुआ है.
हां. हम्म.
आटा डाल देने का और ऑयल या पानी जो भी है उसमें मिक्स करना है वो डाल देने का.
ओके.
ऑटोमेटिक पंद्रह मिनट का टाइमर दिया हुआ है कंपनी ने.
हां, हां.
अपना पंद्रह मिनट में बन के तैयार हो जाएगा अपना आटा.
ओके, म्हणजे लीड लावा, आतमध्ये तुम्हाला पीठ मळून मिळेल.
और इसमें कैसा है, ये दीदी है ना, तीन लीटर का इसका कैपेसिटी है और इसमें स्टील पॉट भी आता है और नॉन स्टिक पॉट भी आता है.
हां. हां.
जिसको जो यूज़ करना है वो कर सकते हैं.
हां.
पंद्रह मिनट में अपना आटा बन के तैयार हो जाएगा बस है.
ओके.
इसमें अपना इलेक्ट्रॉनिक के साथ साथ अपना ये मैनुअल भी आता है.
म्हणजे हम्म. हां.
अगर किसी को इलेक्ट्रॉनिक नहीं लेने का, इसका कैसा है कॉस्टिंग अपना थोड़ा कॉस्टली जाता है, साढ़े तीन चार हज़ार तक जाता है.
हां. क्या कितने तक? तर अ, म- मला काय म्हणायचं आहे, आता समजा ठीक आहे, मी तुम्हाला म्हटलं गृहिणी ज्या अ, ऑफिसला वगैरे जातात, पण जरी तुमच्या घरी भरपूर प्रमाणामध्ये पाहुणे आलेत किंवा भरपूर प्रमाणामध्ये समजा काय घरी अ, गणपती आहेत, आता गणपतीला पण तुम्हाला खूप उपयोगी पडेल. गणपती आहेत तर तुम्ही त्यासाठी घरी पुऱ्या बनवायच्या, चपात्या बनवायच्या, तर तुम्ही पीठ मळण्यासाठी याचा वापर करू शकता. आणि हे इलेक्ट्रॉनिक आहे तर त्याच्यामुळे तुम्ही हे वापरू शकता. तर तसंच आता तुम्हाला हे नाही घ्यायचं आहे, तीन हजारापर्यंत आहे, तर समजा हे नाही घ्यायचं आहे तर तुम्ही हा मॅन्युअल आटा मेकर पण घेऊ शकता. तर सर हा कसा यूज करायचा थोडं सांगा ना.
ये दीदी मैनुअल है अपना.
हां.
ये जो है ना, कंपनी ने उनके हिसाब से मेजरिंग दिया हुआ है.
हम्म. हां.
अपन ने इतना आटा लिया ना, तो उसके हिसाब से पानी का भी मेजरिंग दिया है, ऑयल का भी मेजरिंग दिया हुआ है.
हाँ. और तेल का भी. ओके.
तीनों उसके हिसाब से यूज करना है. ऐसा अपन ने अंदाजे से डालने का जरूरत नहीं है, मेजरिंग दिया हुआ है.
हाँ. हम्म.
इसमें अपन ने डाल दिया, ये लॉकिंग है, ये लॉक लग गया.
हम्म. हाँ.
इसके बाद हैंडल दिया हुआ है, हैंडल को अपन लगा के उसको ये कर देने का, घुमाते रहो.
हाँ. हाँ.
और ये इधर वैक्यूम का दिया हुआ है, वैक्यूम अपन ने लगा दिया तो ये हिलेगा नहीं इधर उधर, दो हाथ से पकड़ने का जरूरत नहीं, अपन ने घुमाने का है.
अ, ओके. हाँ. ओके, खाली प्लॅटफॉर्मला राहील तो चिटकून.
अपने को सामने समझेगा, जैसे ही आटा तैयार हो जाता ना, दो से पाँच मिनट में अपना आटा होके तैयार हो जाएगा करके वैसा है.
हाँ. हाँ. ओके.
ये मैनुअल है, इसका कॉस्टिंग बहुत कम रहता है.
हाँ.
ये दीदी अपना फाइव हंड्रेड तक आ जाता है, अपने फोर फिफ्टी फाइव हंड्रेड तक आ जाता है.
फाइव हंड्रेड तक. तो सर इसका कुछ वारंटी वारंटी है इसका कुछ?
तो ये कोई भी खरीद सकता है अपना ऐसे. ये दीदी मैनुअल में अपने को प्रॉब्लम आते ही नहीं, इलेक्ट्रॉनिक आइटम रहेगा ना उनका गारंटी रहता है.
हाँ. हाँ, तो फिर इसका गारंटी कितना है?
ये मैनुअल तो उसमें प्रॉब्लम आने वाली है. हाँ, इसका है दीदी एक साल का होम सर्विस है, कुछ भी रहेगा कंपनी बंदा घर पे जाके सर्विस करके आएगा.
एक साल का. ओके.
और इसमें कैसा है, अपने को मैनुअल में भी आप अगर स्पेयर वगैरह लगा ना तो इसका ब्लेड वगैरह अलग से मिलता है अपने को.
हम्म.
अगर हैंडल वगैरह भी टूट गया, हाँ दीदी कंपनी से मंगवा के दे देगा, अरेंज करवा देगा.
ओके, मतलब आपके पास मिल जाएगा? हाँ. हाँ, आता म्हणजे आता बघा भाऊबीज येते, ग- रक्षाबंधन येते, तर ब आपले भाऊ बहिणींना देऊ शकतात की त्यांचं काम थोडं वाचावं, मेहनत वाचावी, तर त्यांच्यासाठी तुम्ही हे गिफ्ट भाऊ बहिणींना नक्की देऊ शकतात. अ, भाऊबीज झालं किंवा रक्षाबंधन झालं. खूप सुंदर ऑप्शन आहे आणि मेन गृहिणींचा विचार करून अ, केलेला आहे. तर अ, नक्की घ्या तुम्ही आणि कोणाला हवा असेल तर पीठ मळायचं घेऊ शकता. तर आता आपण याचं ना हं.
आप सभी को मैं ये चालू करके बता देता हूँ कैसा क्या है इसमें बताने का है।
हं, हं.
लॉकिंग सिस्टम है, इधर अपन ये लगा के ऊपर प्रेस कर देने का तो लॉक लग जाएगा इसका, तो अपने को पकड़ने का जरूरत नहीं।
हं. हं. हां.
और इधर से अपने को पानी वगैरह भी डालना है तो इधर से डाल सकते हैं उसको।
ओके.
ये अपना चालू करके बता देता हूँ।
हां.
सुन पिन पकड़, ये है ना टाइमर है, पंद्रह मिनट का लगा दिया, उसमें डाल दिया।
ओके. हां, टायमर आहे. हां, हां.
उसके बाद अपने को पानी वगैरह भी डालना है ना तो इधर से अपन खोल के डाल सकते हैं, एक्स्ट्रा ऐड करना है तो पंद्रह मिनट में अपना दीदी है ना,
हां. डाल सकते. हं. म्हणजे जर कोणाला जास्त सॉफ्ट पाहिजे, कोणाला अ, कमी सॉफ्ट पाहिजे, तसा पीठ त्यांनी मळू शकतात. तर सर, इसमें भाकरी का आटा भी होगा?
ये देख लो। हाँ हाँ दीदी हो जाएगा, आटा मलने का मशीन है ना, उसमें कुछ भी ये हो जाएगा।
चावल का आटा? ओके. हां. म्हणजे प्रत्येक तांदळाचं पीठ असू दे किंवा ज्वारी, बाजरी.
ये देख लो, उसमें ब्लेड लगा हुआ है, वो घूम के उसमें पूरा ये कर देगा।
ओके. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. मस्त. म्हणजे पंधरा मिनिटं किंवा तुम तैयार हो जाएगा.
पंद्रह मिनट में तैयार हो जाएगा दीदी पूरा। हाँ हाँ
तो सर, कोई कोई अ, चावल का उकड़ लेते हैं, मतलब गर्म पानी में चावल का आटा भिगाते हैं, तो वैसे कर सकते हैं?
हाँ हाँ कर सकते हैं दीदी, इसमें गरम नहीं, इसमें ये आटा मैच हो जाएगा करके, आटा अपने को गूंथना है ना तो आटा बन के तैयार हो जाएगा अपने वैसे।
गरम भी कर सकते हैं? म्हणजे गर हां. हे बघा. म्हणजे सम हं.
और ऐसा कुछ रहेगा तो इसका भी डेमो है, कंपनी का बंदे को बुलाना है तो अपन कंपनी बंदे को घर पे बुला सकते हैं या फिर उनसे सलाह ले सकते हैं अपन।
बुला सकते. बरोबर. मग समजा आता तुम्ही तांदळाची उकड काढून घेतली, ती थोडी थंडी अ, केली कोमट आणि मग तुम्ही ह्याच्यामध्ये मळू शकता. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. सर, इसमें और भी कुछ ब्रांड है?
नहीं दीदी, इसमें एक ही ब्रांड कंपनी ने लॉन्च किया है, ये अपना क्लियर लाइन कंपनी का आएगा, क्वालिटी बेस्ट है उसका, और होम सर्विस है, कुछ भी रहेगा तो बंदा घर पे आके करके जाएगा।
कौन सा है ये? अच्छा. ओके. हं. और इसका प्राइस कितना बोले सर आप?
और ये दीदी अपना साढ़े तीन हज़ार से चार हज़ार तक आएगा अपने को।
चार हजार तक आएगा.
कंपनी एम आर पी ज़्यादा है, डिस्काउंट करके अपने को उतने तक जाएगा।
खूप सुंदर. हे बघा, हा मॅन्युअल आणि हा ऑटोमॅटिक म्हणजे इलेक्ट्रिक. तर तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. तर इथला शॉपचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी सांगते तुम्हाला डिटेलमध्ये. तर अ, ह्या ताई आहेत, तर कोइन्सिडन्सली ह्यांनी मशीन घेतलेली आहे इथून आटा आटा मेकर रॉयल किचनमधून, बरोबर ना ताई?
दुकानाचं नाव काय म्हणे? हां हां हो.
तर अ, म्हणजे तुम्हाला काय फरक वाटला?
मला एकदम मला कसं दम्याचा त्रास होता, तर मी हा हे वापरल्यामुळे ना मला थोडा फरक पडला. तर मी ह्या त्याचा त्याचा हा त्रास होत होता खूप, भार देता येत नव्हता, त्याच्यामुळे मला याचा फरक पडला.
म्हणजे तुम्हाला पीठ मळताना ते भार देता येत नाही. बरोबर. या मशीनमुळे खूप फायदा झाला म्हणजे, बरोबर.
खूप फायदा झाला. हो.
किंवा वयस्कर असतात त्यांना पण.
वयस्कर आहे किंवा आपल्याला कधी बिझीमध्ये आपण फटाफट काम जायचं आहे, कामावर जायचं आहे, जॉबवर जायचं आहे, तर ॲटलिस्ट फोर्टी फाय मिनिटात तिकडे कणिक लावली तरी पण तो म्हणतात भाजी वगैरे होऊन होऊन जात, ॲटोमॅटिक लावून दिली की होऊन जाते.
हां. हो, आणि ते ऑटोमॅटिक आहे ना, म्हणजे असं नाही की तिथे हां, बरोबर आणि ते ऑटोमॅटिक बंद पण.
पाहून फोर्टी फाय मिनिटात आपला स्वयंपाक होऊन जातो पुरा.
बरोबर. पीठ मळणं हेच मेन मेन अ, मेन असतं.
हां, हेच मेन असतं की पाणी टाकून मोजून आपल्याला अंदाज समजतो.
हां, बरोबर. तुम्ही नेहमी इथून भांडी
मी सहा वर्ष झाले इथे वापरते, दोन झाले माझे.
अच्छा, मग तुमचा इथला अनुभव कसा आहे भांडी वगैरे आणि स सरांचा अनुभव कसा आहे?
अनुभव चांगला आहे इथला. सरांचा पण अनुभव आणि सर आम्हाला चांगलं सांगता.
हो.
सरां सरांपासूनच खूप वस्तू घेते मी त्यांच्यापासून.
हो, हो. बरोबर.